अय दिदू, कुठं आली तू? दूर आली काय? तर आज आमची अॅनिव्हर्सरी होती, त्या निमित्तानं हो काय कुठं फिरायला आले बघा. तुळशी वृंदावनला फिरायला आली ती, तसंच इकडं राऊंड मारावं म्हणलं.
कधी आले बाला
भूर आली काय तू? आज काय
हिंदी तर लय मोठे झाले वाटायले.
कोणाचा? अयो हो का, हिचाच बड्डे, दिदूचाच बड्डे बघा आज. दिदून दिदूचा बड्डे करायला ठरवले आज. कोणाचा बड्डे तिथे? तर आज दिदूचा बड्डे नाही गो गो दिदू, आज मम्मीचा आणि पप्पाचा बड्डे.
तुझं आहे बर दिदूचा तर दिदूचा.
डान्स करायला लागले हो का?
बस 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 बस.
बस का डान्स
पडायचे का खाली? खाली बोलतोय ग बाई.
झाला? डान्स दिदू
झाला मग गाणं म्हणून दाखव छान.
झाला बा दिदू डान्स. तर भरपूर दिवसांना म्हणजे आठ ते दहा दिवसांना आम्ही, आठ ते दहा पण आहे ना, पंधरा दिवस होऊन गेले, पंधरा दिवस पण गेले, लक्षात नाही कधी आलतो शेवट.
जास्त झालं आता.
भरपूर दिवस झालं फिरायचं फिरायचं म्हणलं, तर आज मुहूर्त लागलाय मला. आणि ती पण व्हिडिओ फोटो काढायला लागली, बायको काय काढून देत नाही, परत म्हणणार व्हिडिओ फोटो तुम्हीच काढले नाहीत.
<laughs> ग बसा उगा.
आहे का नाही? खरं आहे का खोटं आहे तिथं तू सांग?
खोटा आहे म्हणते बघा.
खरं आहे म्हणते ती.
खोटा आहे ना तू?
तर आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस. आता इथनं पुढं आमचे नियोजन आहे, काय खायचं, काय खायचं आहे होय,
अजून विचार केला नाही मी, तुम्हाला सांगते परत.
काय खायचं स्पेशल काय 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 ह्यांचा आता चालू आहे, जरा विचार चालू आहे काय लुटायचं आज काय नाही.
हा, मग
का तर खास दिवस आहे ह्यांचा आमचा आहे ना. जसं तुम्ही आता मागताय तसं मी पण मागणार आहे मग काय तर,
चला तर मागा मागा.
आहे ना का तू? खरं आहे खोटं आहे? तर काय आता चालत राहणार आमचं, आजचा दिवस ह्यांचा आहे.
मग
तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.